स्वयंलिखित कथा सुरू करतोय. नाव आहे ताईत. माझं योग्य की अयोग्य, चुकलं की बरोबर, खरंच मला हे तेव्हा कळालं नव्हतं, आजही नाही. कारण मी पण एक एक मनुष्य आहे, अगदी तुमच्यासारखाच. मलाही भावभावना आहेत, मलाही इच्छा आहेत, माझेही काही तत्व आहेत, असतील ना थोडे वेगळे. मला मी हो आहे, मी विज्ञाननिष्ठ, नाही जात आहेत मला माझ्या माझ्या चाकोरीबद्ध तत्वांच्या पलीकडे. पण हा सर्व भ्रमाचा भोपळा फुटला जेव्हा मला कळालं ती एक नामांकित डॉक्टर आहे, मानसोपचार तज्ज्ञ. ती <laughs> ती ती डॉक्टर. <laughs> मला आजही आठवतो तो बुधवारचा दिवस. मी शाळेत थोडा लवकरच गेलो होतो. सर्व मुलं अगदी आनंदात खेळत होते. राम्या, गोम्या, गण्या त्यांची ती धिंगाणा मस्ती आणि पूजाचा तो लगोरीचा खेळ. मी थोडा समोर गेलो, मला लक्ष्मी दिसली. लक्ष्मी भिंतीला एक टक पाहत होती, एखाद्या अपराध्यासारखी. मी म्हटलं, लक्ष्मी बाळा तू नाही खेळत? नाही सर. काय झालं? काही नाही सर. थोड्या वेळाने शाळा भरली, प्रार्थना झाली, सर्व मुलं वर्गात बसली. मी हजेरी घ्यायला सुरुवात केली. Roll number one, two, three, four, five, six, six. Lakshmi, Lakshmi Bodale. Lakshmi माझ्याकडे नुसती एक टक पाहत होती, काहीच प्रतिक्रिया नाही. बाकी मुलींची, अवे लक्षे तुझी हजेरी. तेव्हा कुठं ती येस सर म्हणाली. एक तासिका झाली, दोन झाल्या, तीन झाल्या, लघु विश्रांती झाली. पुन्हा लक्ष्मी नुसती भिंतीला टेकून एकटक पाहत होती. ह्या सर्व गोष्टी मी हेरल्यात, कारण सदैव हसत खेळत मुल हसत खेळणारी मुलगी एवढी अस्वस्थ का, ह्या गोष्टी मी हेरल्याच. काहीतरी झालं असेलच, म्हणून मी तिला मधल्या सुट्टीमध्ये स्टाफ रूममध्ये बोलवलं. काय सर? हा ये बाळा, ये ये. काय झालं ग? काही नाही सर. तुला कोणी काही बोललं वगैरे? नाही सर. घरी काही भांडण वगैरे? नाही सर. मग काय झालं? Sir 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 माझं ताईत पडलं सर. अगं काही नसते तसं. नाही सर, नाही सर, माझी आजी म्हणत होती सांभाळून ठेवतो नाही तर मरी आहे धरीन. सर सर तो पडला सर, मला आता मरी आई सोडणार नाही सर. अगं लक्ष्मी तसं काही नसतं बाळा. नाही सर, नाही सर, आमच्या शेजारच्या नैनाचं असं झालं सर, ती गेली सर, नैना गेली, लगे गेली सर नैना. अगं लक्ष्मी, लक्ष्मी, लक्ष्मी रडत रडत वर्गात जाऊन बसली. मी ठरवलंय संध्याकाळी तिच्या घरी जायचं, पण कामाच्या गडबडीमध्ये विसरून गेलो. एक दिवस झाला, दोन झाला, तीन दिवस झाला, लक्ष्मी मात्र शाळेतच येत नव्हती. म्हणून मी आवर्जून संध्याकाळी तिच्या घरी गेलो लक्ष्मीच्या तब्येतीसाठी. लक्ष्मीच्या घरी भलं मोठं मरी आईचं ठाणं मांडलं होतं. तिथंच भिंतीला टेकून एक म्हातारी बसली होती. कुंकवाची जागा ही भस्माने घेतली होती. गळ्यात कसल्या तरी तीन चार माळा होत्या. मी सहज विचारलं, लक्ष्मीचं काय नाही गुरुजी, मी या पोरीला आधीच बोलली होती गुरुजी, पण माझ्या घरात कोणी ऐकते का? बसवा मा, तू काय कधी तुझ्याच पुराण सुरू करतो? गुरुजी कासाठी आले आणि तू काय झालं? संजय भाऊ कसं आहे, म्हातारी आजी काडी टेकवत टेकवत निघून गेली. मी काय म्हणतो संजय भाऊ, कसं पोरीला दवाखान्यात घेऊन जा संध्याकाळी. आणि हे कसं, हे ताईत काही नसतं हो. जसं काय संजय भाऊच्या कारणात कोणी गरम तेलच टाकलं. संजय भाऊ तटकन उठले, गुरुजी तुम्हाला नाही माहीत गुरुजी, तुम्ही या गावात नवीन आहे, पण अख्ख्या गावात ठाण्याचं घर म्हणून ओळखलं जाते आपलं घर. नाही पण संजू मी काय म्हणतो, बरोबर आहे तुमचं, पण कसं म्हटलं संध्याकाळी गुरुजी आपली वय गेली आहे गुरुजी, आपले गुरुला हुशार आहे, लय बहुचल माणूस आहे ते, निघीनच काही ना काही मारक. पण मी काय म्हणतो संजू संजू, माझ्या तोंडचे शब्द हे तोंडातच राहिलं, विचारचक्र डोक्यामध्ये हे चालूच होतं. एकविसाव्या शतकातील हे पालक आपल्या पाल्यांच्या झोळी टाकणार तरी काय आणि त्या मुलांनी तरी काय घ्यावं. विचारचक्र माझे चालूच. गुरुच्या आज्ञेप्रमाणे संजू भाऊने कोंबडं कापलं, बकरं कापलं, दहा बारा लोक जेवू घातले, थोडंफार दवाखान्यात नेलं, लक्ष्मीला थोडाफार आराम पडला. ती अधूनमधून शाळेत यायला लागली. मुलीमध्ये मिसळणारी मुलगी आता एकटी राहायला लागली. हसक नेहमी उत्तर देणारी मुलगी आता नुसती माझ्याकडे एक टक पाहून नुसती कधी कधी वाऱ्याची हलकी झुळूक आली, कधी कधी हा सर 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 अशी ओरडायची. ह्या सर्व गोष्टी मी हेरल्याच आणि मी तेव्हाच ठरवलंय, माझ्या तत्वांच्याही पलीकडे जग असते हे तेव्हा मला कळलं. आणि म्हणूनच मी अगदी अगदी तसाच ताई तिला द्यायचं ठरवलं. परिस्थितीनुसार तिच्यामध्ये जाणीव होईलच, ती जसजशी मोठी होईल होत जाईल त्यामध्ये बदल घडतच जातील, पण माझ्यासाठी उद्यापेक्षा आज महत्त्वाचा आहे. म्हणून मी अगदी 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 तसाच ताईत बनवला. आणि शाळा सुटल्यानंतर लक्ष्मी ये बाळा ये बघ, ऐकून घे माझं पहिले हां लक्ष्मी, हां हां हे बघ, तू आहे ना माझ्या त्या दिवशी मला तू स्वाध्याय वही दिली होती हां, तेव्हा मला तुझा ताईत सापडला. पण ऐकून घे, काय कर, हा घे आणि त्या त्या ठाण्यामध्ये ते ठेवून दे आणि मग मरी आहे मला आता सोडून दे. हां बस समजलं? हे बघ हे बघ हे बघ हे बघ हे बघ, हां हां हाच ना हाच ना हाच ना, हो सर हो सर हो सर हो सर, हाच हाच हाच. लक्ष्मीने तो हिसकून घेतला आणि घराच्या दिशेनं उड्या मारत, आता मी चांगली झाली आई, आई आता मी चांगली झाली का, मला आता काही घाबरायचं कारण नाही आई, मी आता चांगली झाली, मला मा ताईत भेटला, मला मा ताईत भेटला. लक्ष्मी घराच्या दिशेनं उड्या मारत निघाली आणि तिच्या पाठभुऱ्या आकृतीकडे मी नुसतं एक टक पाहतच राहिलो. आजही तिच्या कपाटामध्ये मेडल आणि ते ताईत. खरंच माझं योग्य की अयोग्य हे मला खरंच तेव्हाही कळालं नव्हतं, आजही नाही. धन्यवाद.